बौद्ध धर्माचे संस्थापक गौतम बुद्ध एकदा आपल्या शिष्यांसोबत एका गावामध्ये उपदेश देण्यासाठी चालले होते गावात पोहोचेपर्यंत त्या सर्वांना रस्त्यामध्ये ठिकठिकाणी थीक खड्डे खोदलेले दिसले गौतम बुद्धांचा एक शिष्य खड्डे पाहून याचे रहस्य काय असेल असा विचार करू लागला शिष्याने आपले गुरु गौतम बुद्धांना या खड्ड्यांचे रहस्य विचारले एकाच वेळी एवढे खड्डे कोणी आणि कशासाठी खोदून ठेवले आहेत गौतम बुद्धांनी शिष्याला उत्तर दिले की कोणी एका व्यक्तीने पाण्याच्या शोधात एवढे खड्डे खोदले आहेत त्या व्यक्तीने एकाच ठिकाणी खड्डा खोदला असता तर त्याला नक्की पाणी मिळाले असते परंतु तो व्यक्ती थोडा वेळ खड्डा खोदून पाणी न मिळाल्यामुळे दुसऱ्या ठिकाणी खड्डा खोदत होता यामुळे त्याला कुठेही पाणी मिळाले नाही कथेची शिकवण गौतम बुद्धांनी शिष्यांना समजावून सांगितले की कोणत्याही व्यक्तीला एखाद्या कामामध्ये यशस्वी व्हायचे असेल तर त्याला अथक परिश्रम करावे लागतात आणि कष्टासोबतच स्वभावात धैर्य असणेही आवश्यक आहे कधी कधी खूप कष्ट केल्यानंतरच यश प्राप्त होते अशा परिस्थितीमध्ये व्यक्तीने धैर्य सोडू नये अन्यथा अपयश पदरी पडू शकते